22 एप्रिल ते 25 एप्रिलमध्ये रुईया कॉलेजमध्ये जिथे आपण आज बसले, तिथे एकात्म मानववाद असा एक प्रथम वेळा भारताच्या समोर, विश्वाच्या समोर आपला मत मांडला होता. त्यावेळी पूंजीवाद, समाजवाद, साम्यवाद हा वादामध्ये भारत आणि भारताचे लोक अडकले होते. आपला जे भारतचं मूळ दर्शन आहे ते एकात्म मानव दर्शन, नंतर एकात्म मानववाद, एकात्म मानवदर्शन म्हणून सर्वांनी स्वीकार केला. आज जे माननीय नरेंद्रभाई मोदी देशामध्ये काम करत आहे किंवा माननीय देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्रामध्ये करत आहे, त्यांचे सक्सेस मागे काय, त्यांचे जे गरिबाची योजना आहे, गरिबाच्या उत्थानासाठी ते नेहमी झडतात. आता ते योजनाचे नाव काही असेल, जनधन योजना असेल, आपली उज्ज्वला गॅस असेल किंवा किसानासाठी असेल, मजुरासाठी असेल, हे ज्या सर्व योजना आहेत त्यांचे मागे माननीय दीनदयालजी उपाध्यायाच्या एकात्म मानवदर्शन होता. ते नेहमी सांगत होते, जोपर्यंत समाजाचे अंतिम व्यक्तीच्या उत्थान होत नाही तोपर्यंत आपला लोकतंत्र असफल आहे याचा समजायचं. आता हा जे एक प्रयत्न आहे, माननीय नरेंद्रभाई मोदीजींना सर्व बघतात, पण त्याचे मागे कोण, त्यांचे मागेचे दर्शन काय, त्यांचे मागे एकात्म मानवदर्शन. देवेंद्रजी फडणवीसजींनी बघता त्यांची सक्सेस मागे काय, एकात्म मानवदर्शन. हा एकात्म मानवदर्शन काय आहे ते लोकांसाठी पोहोचण्यासाठी हा एक प्रयत्न आहे. 4 दिवसामध्ये मोठा कार्यक्रम इथे होणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन होतील. नंतर श्री कृष्णगोपालजी, मनमोहनजी वैद्य, पियुषजी गोयल, सुनीलजी आंबेकर, BL Santoshji, Sureshji Soni आणि समापन राज्यपाल माननीय श्री CP राधाकृष्णनजी करणार आहे. उद्घाटन सत्रामध्ये तामिळनाडूचे राज्यपाल RN रवी पण विशेष उपस्थित दर्शवणार आहे. हा एक असा कार्यक्रम आहे की लोकांना आज जे काही विश्वमध्ये चाललं आहे त्यामध्ये भारत कसा विश्वगुरू होईल असा मी सर सांगतो, मी विश्वगुरू होणार आहे. कसा विश्वगुरू होणार आहे, आपल्याकडे काय असं जे विश्वमध्ये नाही आहे, हे आपला एकात्म मानवदर्शन आहे. जोपर्यंत समाज आणि व्यक्ती एकत्र होऊन चालत नाही तोपर्यंत समाज पुढे जात नाही. हा एक प्रयत्न आहे. आपण त्याच कार्यक्रमामध्ये यावा आणि ऐका असं सर्वांनी विनंती करतो.